एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता अशा प्रकारचे जे फ्लोअर सोफा असतात बघा, ते बाजारामध्ये खूप जास्त महाग मिळतात, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एका जुन्या पेटीकोटचा यूज करून हे फ्लोअर सोफा जे आहे अगदी सोप्या पद्धतीने न शिवता किंवा न कट करता तयार करणार आहोत. अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्याचा की सर्वांनाच या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि आपल्या महिलांकडे भरपूर असे पेटीकोट असतात, मग याच पेटीकोटपासून आज आपण फ्लोअर सोफा तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला पेटीकोटला कटही करायची गरज नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही आहे. खूप जास्त सोपी पद्धत आहे, सर्वांचाच फायदा या ठिकाणी होणार आहे आणि भरपूर अशी पैशांची देखील बचत बचत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी मी एक पेटीकोट घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जो कुठला पेटीकोट असेल जुनावाला तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आपल्या महिलांना भरपूर पेटीकोट लागतात, मग त्यातले पेटीकोट खराबसुद्धा होतात. तर अशा काही पेटीकोट तुमच्याकडे असेल थोडासा खराब झालेला, तो पेटीकोट टाकून न देता तुम्ही अशा पद्धतीचा यूज नक्कीच करू शकतात. आणि समजा तुमच्याकडे जर पेटीकोट नसेल, तुम्ही जर गाऊन यूज करत असाल किंवा टी शर्ट असेल घरामध्ये, तो तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता बघा, पेटीकोटचा खालचा जो भाग आहे ना, थोडासा भाग मी या ठिकाणी सोडून दिला आहे आणि त्यानंतर हाताच्या मदतीने व्यवस्थित अशा प्रकारे प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. अगदी छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला तयार करायच्या आहे, जास्त मोठ्या प्लेट्स तयार करायच्या नाही आहे. जितक्या नाजूक नाजूक प्लेट्स तुम्हाला तयार करता येतील तेवढ्या प्लेट्स तुम्हाला तयार करायच्या आहे. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी एक दोरी घेतली आहे आणि ज्या ठिकाणी आपण अगदी थोडासा वरचा भाग सोडून दिल्यानंतर जिथे प्लेट्स तयार केल्या त्या ठिकाणी ही दोरी व्यवस्थित अशी पॅक बांधून घेतलेली आहे. आता तुम तुम्ही या ठिकाणी रबर बँडचा देखील वापर करू शकतात आणि दोरी जरी लावली तरीही चालेल. त्यानंतर बघा, व्यवस्थितरित्या पेटीकोटला पुन्हा सरळ साईडने करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आणि हो, तुम्ही चॅनलवरती अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, व्यवस्थित पेटीकोटला सरळ करून घेतल्यानंतर अजून एक या ठिकाणी विशेष गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. आपल्या घ घरामध्ये बघा भरपूर अशा जुने ब्लँकेट असतात. आता ठीक आहे, जुनं ब्लँकेट नसेल तुमच्याकडे तर जुने कपडे तर नक्कीच असतात, किंवा भरपूर अशा जुने टी शर्ट असतात, साड्या असतात, खूप सर्व वेगवेगळ्या प्रकारचे जुने जे कपडे असतात आपल्याकडे घरामध्ये राहतात, लहान मुलांचे म्हणा, मोठ्यांचे म्हणा. तर असे कपडे आता दिवाळी आवरल्यानंतर आपण काय करतो की हे जुने पुर पुराणे कपडे टाकून देतो, पण त्या कपड्यांना तुम्ही अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. किंवा अशा प्रकारचं जर ब्लँकेट तुमच्याकडे असेल जे की खराब झालेलं असेल आणि तुम्हाला ते वापरायचं नसेल, त्या ब्लँकेटचासुद्धा तुम्ही या पद्धतीने वापर करू शकतात. किंवा जुने कतरण असेल तुमच्याकडे, तुम्ही शिलाई काम जर करत असाल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. आता बघा व्यवस्थितरित्या आपला जो पेटीकोटचा आतला जो भाग होता ना, ज्या ठिकाणी आपण रबर बँड लावून आतल्या साईडला ठेवलेला आहे म्हणजे दोरी लावून, त्या भागामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने गोल आकारामध्ये आपल्याला हे ब्लँकेट अशा पद्धतीने ठेवायचं आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे ब्लँकेट यामध्ये टाकताना हळुवारपणे असं गोलाकार टाकत जायचं आहे, जेणेकरून ज्या सर्व गोल बाजू आहे ना ती कुठेही जास्त कमी जास्त होणार नाही, दिसायला अगदी सुंदर दिसेल. म्हणून मी या ठिकाणी बघा अगदी हळुवारपणे म्हणजे गोल आकारामध्ये याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवत जायचं आहे. आणि ब्लँकेट कसं असं सॉफ्ट असल्यामुळे आपल्याला ब्लँकेटचा खूप जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर ब्लँकेट नसेल तर तुम्ही अदर कुठल्या छोटे जे कपडे असतात, छोटे मोठे कुठलेही कपडे तुम्ही अशा पद्धतीने यामध्ये ठेवू शकता. आणि पण कपडे ठेवताना त्याच्या घड्या घालून ठेवायच्या नाही, नाही तर त्याला एक कडकपणा येतो. साड्यांचासुद्धा तुम्ही याच पद्धतीने वापर करू शकता. आता बघा व्यवस्थितरित्या हाताच्या मदतीने हे जर पूर्ण ब्लँकेट जे आहे असं सेट करून घ्यायचं आहे. आता हिवाळा सुरू होतोय, मग काय आपण नवीन ब्लँकेट खरेदी करतो, त्यावेळेस जुने ब्लँकेट तर घरामध्ये असेच पडून राहतात किंवा आपण इतर कोणालाही देऊन टाकतो किंवा टाकूनही देतात बऱ्याच लेडीज. तसं अजिबात करू नका. अशा पद्धतीने तुम्ही जुन्या ब्लँकेटचा किंवा आता दिवाळी आवरते आहे, मग घराची स्वच्छता केल्यानंतर भरपूर असे जुने कपडे आपल्याला मिळतात, ते कपडेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकतात. आता बघा व्यवस्थित हाताच्या मदतीने मी याला व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आणि बघता क्षणी बघा तुम्हाला कुणाला तुम्हालाच काय पण कुणालासुद्धा वाटणार नाही, तुमच्या घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना कुणालाच समजणार नाही की तुम्ही हे जुन्या पेटीकोटपासून आणि जुन्या ब्लँकेटपासून तयार केलेलं आहे. कारण दिसायला इतकं छान दिसतंय, म्हणजे ज्या प्रकारे बाजारामध्ये मार्केटमध्ये जसं जो फ्लोअर सोफा मिळतो ना, अगदी सेम त्याच पद्धतीचा आपला हा घरच्या घरी बनवलेला फुल फ्लोअर सोफा जो आहे तयार झालेला आहे. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, खूप सुंदर दिसतोय. मला तर खूप जास्त आवडला आणि मी याचा वापरसुद्धा आता रोज करणार आहे. आता याचा वापर तुम्ही तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा बसण्यासाठी याचा वापर करू शकतात. कधी काय होतं की आपल्याला छोटंसं काम करायचं राहतं आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस मांडी घालून बसायचं, तर असं शक्य नसतं कमरेला किंवा आता थंडीमुळे गारवा देखील असतो फरचीवरती, त्यावेळेस तुम्ही याचा वापर करू शकतात. खूप छान आहे, सॉफ्ट आहे, वापरायलाही सोपं आहे आणि दिसायलाही खूप जास्त छान दिसतं. असं नाही की मग खूप असं घाण दिसतंय त्यामुळे आपण याला घरामध्ये ठेवू शकत नाही, तसं अजिबात नाही आहे. बघू शकतात खूप जास्त सॉफ्ट आहे, दिसायलाही छान दिसतं आणि कुणालाच कळणार नाही की तुम्ही हे घरच्या घरी फक्त एका पेटीकोटपासून आणि जुन्या ब्लँकेटपासून तयार केलेलं आहे. ते लहान मुलं घरामध्ये टी व्ही बघत असतात त्यावेळेस त्यांनासुद्धा तुम्ही हे बसण्यासाठी देऊ शकतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका.
कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं आणि मी चॅनलवरती भरपूर असे जुन्या कपड्यांचे जे यूज असतात, रियूज आपण कसा प्रकारे करू शकतो ते मी भरपूर वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या चॅनलवरती व्हिडिओमार्फत अपलोड केलेले आहे. एकदा तुम्ही चॅनलला नक्की चेकआउट करून बघा, तुमच्याही फायद्याचा एखादा व्हिडिओ त्यामध्ये नक्कीच असेल. आणि बघा दिसायला इतकं सुंदर दिसते की मला व्हिडिओ बंदच करावा वाटत नाही आहे, की असं वाटते की कंटिन्यू मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत राहावं, इतकं छान या सोप फ्लोअर सोफ्याचा लूक आलेला आहे. जसं बाजारात मिळतो ना असाच सोफा जर तुम्ही बाजारात घ्यायला जर गेला ना तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते दोन हजाराच्या आतमध्ये तुम्हाला कोणीच देणार नाही, कारण खूप जास्त महाग मिळतात. आणि बघा आपण हा घरच्या घरीच झिरो रुपयामध्ये तयार केलेला आहे आणि दिसायला अगदी सेम बाजारसारखाच आहे. तुम्हालाही आवडला असेल तर तुमच्या काही क तुमच्या घरात देखील असे जुने कपडे असेल, जुना पेटीकोट असेल तर मग नक्कीच ट्राय करून बघा. तुमच्याही पैशांची खूप जास्त बचत या व्हिडिओमुळे आज होणार आहे. आणि व्हिडिओ आप आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास, नातेवाईकांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि बघा इझी आपण याला कुठेही नेऊ शकतो, उचलू शकतो, खूप छान आहे. पाठीमागच्या साईडने देखील बघा खूप छान लूक आलेला आहे. मला तर खूप जास्त आवडलेला आहे. तुम्हाला जरी आवडला असेल तर तुमच्याकडून या माझ्या फ्लोअर सोफ्याला एक लाईक नक्कीच झाला पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते सुद्धा नक्की चेकआउट करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.